आता आपण कोटनांद्रा गावामधील शेतकरी माझ्यासोबत आहे, त्यांच्याकडनं आपण पोळ्याविषयी काय माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर तुमचं नाव काय?
संतोष देवचंद्र निकम.
पोळा हा सण आपण दरवर्षी साजरा करतो. पोळा या सणाविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला मोठा अभिमान आहे पोळा म्हणजे. पोळा म्हणजे बैलाचा सण आहे आमचा. महादेव कसा राहतो देव, तसा आम्ही देव मानतो बैलाला पोळ्याच्या दिवशी. आणि आमचं म्हणजे साज खाणं पिणं, बैलाला व्यवस्थित चारा पाणी धुणं, त्याला चक स्वच्छ करून साज बांधतो, नंतर त्याला हळद लावतो, खांदी मळतो, हे बऱ्याच गोष्टी करत असतो पोळ्याच्या दिवशी.
हे याला कसं रे
माझ्यासोबत परत दुसरे एक शेतकरी आहे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की दरवर्षी ते पोळा कशा पद्धतीने साजरा करतात व किती दिवसापासून पोळ्याची तयारी करायला सुरुवात करतात.
माझं नाव योगेश दत्त निकम. आम्ही सण जे 12 महिने येतो तर आम्ही 12 महिन्यातून साजरा करतो आणि खूप खूप इच्छेनं करतो आणि ह्यो महादेवाचा सण राहतो, त्या इच्छेनं आम्ही ना खूप प्रयत्न करतो त्याला.
हे करून आपण सगळे येईल फोनवर मग सगळ्या महाराष्ट्रात लगेच सगळं महाराष्ट्र बैल. मग
माझ्यासोबत परत एक शेतकरी आहे आणि ते तरुण शेतकरी आहे, तर त्यांच्याकडनं आपण पोळ्याच्या आणि आताच्या काळाचा जो बदल होतोय त्याबाबत थोडी माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून
वगैरे. अजी मला मारते त्याला खा माझ्यापाशी. मला मारते दे.
हे मारत
घेण्याचा प्रयत्न करूया.
अल्ली मारते दे.
तुमचं नाव?
मारत.
माझं नाव समाधान हरिश्चंद्र निकम आणि मी दरवर्षी बाहेर गावी राहतो, तरी मला एवढा अभिमान आहे की दरवर्षी हा सण असा उत्साहाने आम्ही साजरा करत असतो.
नाही मारते ते मला.
मी परगावी जरी असलो तर मला अभिमान आहे, मी पोळ्याला दर न चुकता येत असतो.
ए भैया, इकडून मला इकडून ये तू माहिती दे, मुलाखत जर.
मला खरंच आणि तो बैल दर म्हणजे रात्रंदिवसा राबणारा शेतकऱ्याचा खरा राजा असेल तर माझा बैल आहे. मी त्या बैलाच्या अभिमानाने आम्ही आज दिवसभरातून नाही तर 8 दिवसाची जवळपास तयारी करत असतो आणि त्याचं आम्ही एक प्रकारचं त्याला दैवत, आमच्यासाठी ते दैवत आहे.
दरवर्षी पोळा सण मोठ्या उत्साहानं आपण साजरा करत असतो. अगोदरच्या काळामध्ये पोळा सण कसा साजरा व्हायचा आणि आता पोळा सण कसा साजरा व्हावा आणि या पुढे गेल्यानंतर पोळा सण कशा पद्धतीने साजरा करावा याबाबत तुम्हाला काय वाटतं?
ही आपली भारतीय संस्कृती आहे, परंपरा आम्ही जपत आलेलो आहे. दरवर्षीप्रमाणे जसा गेल्या वर्षी जसा पोळा साजरा होत होते मागच्या वर्षी मागील काळामध्ये, तशाच पद्धतीने आम्ही इतर पिढीपर्यंत आमच्या जावा आणि असाच उत्साह असाच बैला राजाचा दरवर्षीप्रमाणे सण उत्साहात साजरा व्हावा अशीच आमची अपेक्षा आहे.
नाव राहणार कोटनांद्रा, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. पूर्वीच्या काळामध्ये सण साजरी करायचं म्हणजे पहिला पहिला काळ असा होता, पैसा नव्हता, त्यामुळे जास्त सण साजरी होत नव्हते. आताच्या काळामध्ये पैसे आहे, पण आता कसं आहे.
पूर्वीच्या काळामध्ये पोळा सण हा कशा पद्धतीने साजरा केला जायचा आणि आत्ताच्या काळामध्ये पोळा सण कशा पद्धतीने साजरा केला जातो? तुम्ही जेव्हा लहान होते तेव्हा पोळा सण कशा पद्धतीने साजरा केला जातो याबाबत तुम्ही काय सांगाल?
नाव शरद हरचंद निकम. पहिल्या काळामध्ये जरा व्यवस्थित हे नव्हतं, जरा गरीब परिस्थिती राही. आता एवढं असून उत्सव पोळ्याचा असा आठवत नाही. पहिले पूर्वी असा 15 दिवस पोळा आला की पोळा पोळा करायचे. आता तसा राहिलं नाही पोळ्याचं. आता एवढा उत्सव राहिला नाही, तरी एवढे पैसे असल्यावर काय प्यायला एवढं असल्यावर नंदी बैलाला असं जरा मानपान देते व्यवस्थित. तरी आम्ही ना तशी चांगलेच करतो बा. बाकीची लोक जरा पोळा असा हा सण चांगला साजरा करत नाही.
आता तुम्ही जसं सांगितलं की सणामध्ये उत्साह राहिले नाही, बरोबर आहे.
हा.
मागच्या वेळेस मागचे जे लोक होते त्यांच्याकडे कमी साहित्य होते पण उत्साह होता.
हा.
आता जो त्यांच्याकडे उत्साह राहिलेला नाही याबाबत तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला असं वाटतं पहिले असा उत्सव म्हणजे गंज होता, पण मग असे पैसे नव्हते. आता एवढे पैसे असून सगळं हे असून एवढा उत्साह नाही पोळ्यात. आणि थोडा प्रमाण कमी करवले पोळ्याचा दिवसेंदिवस. मान पूर्वी काळी पोळा म्हणजे असा वाटायचा लय भरपूर घर भरून वाटायचा 15 दिवसाचा आधी. आता तसं वाटत नाही, थोडा कमी केला पोळा. हा पोळा पण मग त्याचं तो करते शेतकरी, ते चांगलेच करत्या, काही कमी करत्या असे बरेचसे शेतकरी.